राजकीय आरोप प्रत्यारोपांव्यतिरिक्त हा एक विषय सध्याच्या काळात गाजला आणि त्याच्या व्यतिरिक्त घडलेली एक घटना ज्याच्यामुळे चर्चा राहिली दिवसभर. ऐन निवडणुकीच्या काळात मुंबईमध्ये मराठीची गळचेपी सुरू असल्याचं समोर येत आहे. मुंबईत नोकरीची संधी असतानाही marathi माणसांना नोकरी नाकारण्याचा प्रकार गुजरातच्या एका कंपनीनं केला होता. त्यानंतर आता घाटकोपरमध्ये संजय दीना पाटलांचे मराठीतले पोस्टर्स gujarati सोसायटीत वाटण्यास मज्जाव केल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे Lok Sabha निवडणुकीत marathi विरुद्ध गुजरातीचा मुद्दा तापलाय असंच बघायला मिळालं.
आधी नोकरीला नकार, आता थांबवला प्रचार. मुंबईत मराठीवर गुजरातीचा अत्याचार. गिरगावनंतर घाटकोपरमध्येही मराठीची गळचेपी. मुंबईतील घटनांनी marathi विरुद्ध gujarati वाद उघड. मुंबईतील मराठीची गळचेपी उघड करणारी ही दोन दृश्य पहा. पहिल्या दृश्यात सुरतच्या कंपनीनं मुंबईत ग्राफिक्स डिझायनरच्या पदासाठी जागा भरताना marathi माणसालाच कसा दूर ठेवायचं हे जगजाहीरच करून टाकलंय. कारण त्यांनी या नोकरीसाठी marathi माणसानं येऊच नये असा थेट आदेशच देऊन टाकलाय. सोशल मीडियावर या विरोधात टीकेची झोड उठली आहे. यावरून महाराष्ट्रातील राजकारणही तापल्याचं पाहायला मिळत आहे.
जे म्हणतात आमची शिवसेना खरी, जी शिवसेना marathi माणसाच्या न्याय्य हक्कासाठी स्थापन झाली, जी शिवसेना मोदी शहानी तोडली याच कारणासाठी की marathi माणसाचा आवाज राहू नये या महाराष्ट्रात, मुंबईत, आणि ती बुळचट शिवसेना, ही शिवसेना फडणवीस गट, त्याला मी बुळचट शिवसेना म्हणतो, शिवसेना फडणवीसांची, ती आयुष्यावर गप्प आहे.
अहो ब्रोशर सोडा, एका gujarati कंपनीने marathi मुलीला नोकरीवर घ्यायला नकार दिला कारण का ती महाराष्ट्राची मुलगी आहे. मग अशा पद्धतीने हा अहंकार जर gujarati काही मोठ्या नेत्यांचा नाही तर मोठ्या कंपनी मालकांचा जर वाढत असेल तर मग कुठं ना कुठं तरी जागा ही marathi माणूस म्हणून आपल्याला दाखवावी लागेल.
कंपनीची संपूर्ण चौकशी केली जाईल आणि अशा तऱ्हेची पोस्ट टाकता येते का हे मी तपासून बघायला सांगेन. एक तर असं आलं की आम्ही marathi भाषा धोरण जाहीर केलं आहे, त्याप्रमाणे एच आरला जे ऑफिसर्स असतात त्यांनासुद्धा marathi लँग्वेज येणं कंपल्सरी केलेलं आहे. त्याच्यामुळे अशा कंपन्यांच्या समोर झुकणारा महाराष्ट्र नाही. अशा कंपन्या महाराष्ट्रामध्ये नसल्या तरी चालतील, आम्ही नव्या कंपन्या उभ्या करू.
पण हे प्रकरण शांत होत नाही तोच घाटकोपरमध्येही gujarati मतदारांमधील marathi भाषेचा तिरस्काराचा प्रताप समोर आलाय. ईशान्य मुंबई Lok Sabha मतदारसंघात gujarati मतदारांची संख्या लक्षणीय आहे. रविवारी संध्याकाळी ठाकरे गटाचे शिवसैनिक घाटकोपर पश्चिम परिसरात निवडणुकीचा प्रचार करत असताना त्यांना gujarati सोसायटीत प्रवेश नाकारण्यात आला.
महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दिना पाटील यांचे प्रचारपत्रक वाटण्यास कार्यकर्त्यांना मज्जाव करण्यात आल्याचं समोर आलंय. याउलट मिहीर कोटेचा यांचे पॅम्पलेट्स या सोसायटीत वाटण्यात आले होते. त्यामुळे काही काळ इथे तणाव निर्माण झाल्याचं दिसलं.
गेटवरती गेल्यास तेथील रहिवाशांनी आम्हाला अडवण्यात आलं आणि आम्ही त्यांना विचारलं की बाबा तुम्ही कशाला अडवत आहेत, तर ते आम्हाला सरळ सरळ बोलायला लागले की मराठी माणसांना आम्ही बिल्डिंगमध्ये प्रचार करायला देणार नाही. तर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही लिगली परमिशन घेऊन संविधानाप्रमाणे आम्ही प्रच- प्रचार करत आहोत.
या सगळ्या प्रकारामुळे महायुती आणि महाविकास आघाडीत आरोप प्रत्यारोपांचं राजकारण रंगल्याचं दिसतंय.
घाटकोपरमधल्या एका सोसायटीमध्ये जिथे बहुसंख्य gujarati राहतात, शिवसैनिकांना रो-, येण्यापासून रोखलं marathi आहेत म्हणून. बुळचट शिवसेना काय करते? जे आहेत ना, हे शिवसेना फडणवीस गट ही तुमची सेना आहे, काय करते हा प्रश्न आमच्या समोर.
मशाल चिन्ह गुजरात्यांपर्यंत पोहोचवणं म्हणजे कुठेतरी gujarati मशाल चिन्हाला नकार देतात का, विरोध करतात का, पोलिसांना घेऊन त्यांना पॅम्पलेट वाटायला लागतात.
प्रश्न तो नाही, प्रश्न marathi माणसाच्या विरुद्ध चाललेलं षडयंत्र आणि कारस्थान.
तिथे आमचे मिहीरजी निवडून येत आहेत, निवडून आल्याच जमाय म्हणून काहीतरी रडीचा डाव खेळणं हे एवढाच एक कलमी कार्यक्रम या ठाकरे गटाचा किंवा उबाठाचा झाले राह राहिलेला आहे. म्हणून त्या गोष्टीची जास्त दखल घेऊ नका. मिहीरजींना मतदान हे marathi माणसं पण करणार आणि gujarati समाज पण करणार.
गिरगावमधील gujarati कंपनीची मुजोरी असो किंवा घाटकोपरमधील सोसायटीतला प्रकार, यावरून मुंबईतील marathi विरुद्ध gujarati वाद पुन्हा एकदा उघड झालाय. याआधीही मुंबईतील gujarati रहिवासी भागात marathi माणसांना घरं नाकारण्याचेही अनेक प्रकार समोर आले होते. आता प्रचारातही marathi विरुद्ध gujarati संघर्ष पाहायला मिळतोय. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या धामधुमीत या marathi विरुद्ध gujarati वादाचे नेमके काय पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, news eighteen Lokmat.